गजवदना लाल शेंदूर झाला रे गणपती गजवदना.
समोर या, समोर या भैया, समोर या, सावलीत सावलीत या भैया.
महामित्र का असं चायनीज दिसत नव्हता. महामित्र असं दिसत नव्हता मित्र. अरे वा, अरे
बाबू,
काय बाबू, काय मित्र, कसा आहेस? काय मस्त गण झाला आता.
वा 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 वा
वा वा, काय गण झाला. म्हणजे काय, लोक जमलेले आहेत, हे बाबा असतील, हे दादा असतील, हे काका असतील, या सगळ्यांना आपण पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं या विषयावर एक नाटिका दाखवणार आहे.
लोक जमलेले आहेत. असतील, असतील, पाण्याचं व्यवस्थापन, त्याचं पण व्यवस्थापन करावं लागतं काय?
हा. कारण काय माहिती का, जुन्या काळामध्ये आपण नद्यांमध्ये पाणी बघायचो, कालव्यांमध्ये पाणी बघायचो, कालांतराने आपल्याला प्लास्टिकच्या बॉटलमध्ये पाणी बघावं लागतंय.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
भविष्यामध्ये लोक रसायनावर जगतील आणि काचेच्या ग्लास म्हणजे काचेमध्ये पाणी असं ऐतिहासिक वस्तू म्हणून ठेवलेलं असेल.
बापरे, एवढं होणार आहे?
हा, तुला सांगतो, आधीच्या काळामध्ये 3-3 4-4 महिने पाऊस पडायचा.
बरोबर आहे.
3 ऋतू होते, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हा. हो.
पण आता काय झालं?
काय झालंय?
दोनच ऋतू राहिले, उन्हाळा आणि हिवाळा. पावसाळ्याचा पत्ताच नाही. आधी 3-3 4-4 दिवस पावसाच्या सडी लागायचा.
बरोबर आहे.
एवढंच नाही, तुला सांगतो, आता महिन्यातून 3-4 दिवसच पाऊस पडतो.
हा. बरोबर आहे.
आता कालांतराने काय होईल माहिती का?
काय?
3 ते 4 तासच पाऊस पडेल.
बरोबर आहे, बरोबर.
आणि नंतर तर पाऊसच पडणार नाही.
नाही, असं होतंय आता सध्या पण.
हा, भविष्यामध्ये पोरांना असं सांगावं लागेल की मुलांनो, इतिहासामध्ये पाऊस नावाचा प्रकार होता.
हा. काय म्हणतात सर?
ढगामधून पाणी पडायचं, पोरं म्हणायचे अरे बाप, ढगातून पाणी, असं होईल.
वरतून पाणी पडायचं. हा. बापरे बाप.
पण अशी अवस्था आपल्याला येऊ नाही द्यायची आहे.
हा.
तर त्यासाठी आपण पाण्याचा कसं दुरुपयोग टाळला पाहिजे, आपण कसे बंधने सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे, याच्यावर आपण लोककलेचा कार्यक्रम करणार आहोत.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तर आता झाला गण.
हा.
आता पाहू पोवाडा.
पोवाडा.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे करुण प्रारंभे.
वा.
टफावर थाप तुंतुण्याचा,
टफावर थाप तुंतुण्याचा, टफावर थाप तुंतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
निसर्ग राजाचा गातो गुणगान जी, आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, एकनाथाला, तुकाराम गाडगे बाबाच्या गुरु चरणाला जिरहाजी. शाहिरान साज चढविला संभाजीनगर जिल्ह्याला, गंगापूर तालुक्याला, शाहीर रोहिदास गातो पवड्याला.
गातो पोळ्याला जिरहाजी, गातो पोळ्याला जिरहाजी, गातो पोळ्याला जिरहाजी.
आद्य माती दुबाई ही तीच माती, मराठी माती, महाराष्ट्राची माती. साधू संतांच्या, विचारवंतांच्या, महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही मराठी माती. लाभली आम्हास ही मायभूमी, येऊन या जन्मास या माती, धन्य धन्य ते मायबाप ज्यांनी जोडली नाती मराठी. आज सेवा देतो गावाला, आज सेवा देतो गावाला, सांगतो देवाला, तुमच्या नावाला, जागा हो जागा जन लोक,
जागा हो जागा जन लोक, जागा हो जागा जन लोक,
चालवा हो चालवा जरा डोक,
चालवा हो चालवा जरा डोक,
चालवा हो चालवा जरा डोक, सांगतो शाहीर छाती ठोक, सांगतो शाहीर छाती ठोक हो जी जी, सांगतो शाहीर छाती ठोक हो जी जी.
आओ आओ.
मंडळी, भागीरथ नावाच्या राजाने महादेवाची पूजा करून गंगा पृथ्वीवर आणली. आपल्या सृष्टीला नवीन जीवन दिले. तळे, तलाव, नदी, नाले खळखळ वाहू लागले. एखाद्या लेकूरवाळ्या बहिणा हौदात हंडा वाचावा तसा डोंगराचा झरा माझ्या गावच्या तलावात पाणी वाचायचा. चारही बाजूला हिरवळ, नद्यांची खळखळ. अहो खळखळ कसली, जिती जागती चळवळच म्हणा ना, पण आता थांबली ना ही चळवळ. म्हणून शाहीर काय सांगतात, आता थांबली बघा चळवळ, आता थांबली बघा चळवळ, थांबली खळखळ, जीवाची झाली हो तळमळ,
जीवाची झाली हो तळमळ, जीवाची झाली हो तळमळ,
जीवाची झाली हो तळमळ,
जीवाची झाली हो तळमळ, जीवाची झाली हो तळमळ.
अशी पाण्याची झाली आबळ जी जी.
अशी पाण्याची झाली आवड, अशी पाण्याची झाली आवड.
अहो, एकेकाळी सुजलाम सुफलाम असलेला गाव असा ओसाड का झाला? का गावचं पाणी आटलं? का आपल्या डोळ्यात पाणी साठलं? तो दिवस दूर नाही जेव्हा ह्या जगात पाण्यामुळे महायुद्ध होईल. हंडाभर पाणी लाखो रुपयांना मिळेल. आज गावात पाणी नसल्यानं पोरांच्या सोयरिका जमत नाही. आजची पिढी बाटलीमध्ये बघतीये पाणी, पण उद्याची पिढी बाटलीच्या झाकणात देखील पाणी बघल की नाही माहित नाही. म्हणून शाहीर काय सांगतात? नमन माझ्या झाडाच्या खोडा, नमन माझ्या झाडाच्या खोडा, हे वेदावे सोडा, ओढा हो ओढा गाव गाडा,
ओढा हो ओढा गाव गाडा, ओढा हो ओढा गाव गाडा,
ओढा हो बाहू पाश तोडा,
तोडा हो बाहू पाश तोडा, तोडा हो बाहू पाश तोडा,
खडकाला पाझर फोडा हो जी जी.
खडकाला पाझर फोडा हो जी, खडकाला पाझर फोडा हो जी.
आज पाण्या वाचून ओसाड पडलेली गावं जर पुन्हा हिरवीगार करायची असतील, बरं का मंडळी, आज पाण्या वाचून ओसाड पडलेली गावं जर पुन्हा हिरवीगार करायची असतील तर घराघरातला रांजण भरून काढायचा असेल तर आपल्याला पाण्याचा योग्य वापर करावा लागेल. सांडपाण्याला वापरात आणावं लागेल, पाणी अडवावं लागेल, पाणी जिरवावं लागेल. जमिनी खालची पाण्याची पातळी आपल्याला वाढवावी लागेल. त्यासाठी काय करायचंय? शाहीर काय सांगतात?
काय सांगताय?
होऊ सारे गोळा आता, होऊ सारे गोळा, होऊ सारे गोळा आता, होऊ सारे गोळा, महादेव शंकर भोळा, पाणी वाहे खळखळ खळा.
महादेव शंकर भोळा पाणी वाहे खळखळ खळा, महादेव शंकर भोळा पाणी वाहे खळखळ खळा.
गावाबाद ठेवू खास सुखाचा हो खाऊ,
सुखाचा हो खाऊ, सुखाचा हो खाऊ,
पाणी हक्काचं पेऊया हिरवाई लेऊ ये.
पाणी हक्काचं पिऊया हिरवाई लेऊ, पाणी हक्काचं पिऊया हिरवाई लेऊ.
शाहिरानं साथ चढविला संभाजीनगर जिल्ह्याला, गंगापूर तालुक्याला, शाहीर रोहिदास गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला.
गातो पोवाड्याला जिरहाजी, गातो पोवाड्याला जिरहाजी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे, झाले तयार.
हर हर महादेव करी गर्जना झाले अमर.
रामा हो दाजी, रामा हो दाजी,
रामा हो दाजी हे. हा.